हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बाप्पा स्पेशल खुसखुशीत मऊसूत चवदार असे बेसनपुरीचे लाडू बनवणार आहे. लाडू प्रकारात हाच लाडूचा प्रकार आम्हाला सर्वात जास्त आवडतो आणि लाडू बनवताना सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत यातील पौष्टिक घटकसुद्धा तसेच टिकून राहतात. आणि याच मिश्रणाचे मी मोदकसुद्धा बनवणार आहे, म्हणजे एकाच रेसिपीत दोन दोन प्रकार होणार आहेत. इथे मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीने 4 वाटी पीठ मोजून घेतलेलं आहे. 4 सपाट वाटी पीठ थोडंसं प्रेस केलेलं होतं. यामध्ये तुम्ही पाहिलं असेल सुरुवातीलाच मी थोडंसं मीठ घातलेलं होतं. गोड पदार्थ असला तरी चिमूटभर मीठ आवर्जून घालायचं, म्हणजे गोड पदार्थाची गोडी अजून वाढते आणि चवसुद्धा खूप छान येते. आता यामध्ये पाणी घालून पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आता हे पीठ बारीक होतं त्यामुळे लगेचच पुऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत. पुऱ्या बनवत असतानाच एका बाजूला तेल तापायला ठेवलं तरी चालतं. एका बाजूला पुऱ्या लाटत असतानाच लगेचच दुसऱ्या बाजूला आपण पुऱ्या तळू शकतो. पण जर तुम्हाला दोन्ही गोष्टी एकदम जमत नसल्या तर अगोदर पुऱ्या लाटून नंतर तळल्या तरी चालतील. आता इथे मी सर्व पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत, लाट्या करून घेतलेल्या आहेत. आणि खास लाडूसाठी पीठ दळलेलं असेल तर 15 ते 20 मिनिट तरी हे पीठ भिजू द्यायचं आहे. परंतु हे बारीक पीठ होतं आणि जर जास्त वेळ ठेवलं तर ते लूज पडू शकतं, म्हणून मी लगेचच पुऱ्या बनवायला सुरुवात केलेली आहे. आता ह्या पुऱ्या खूप जाडही बनवायच्या नाही किंवा खूप पातळही करायच्या नाही. नेहमीच्या पुऱ्या जशा बनवतो आपण गव्हाच्या पिठाच्या अगदी तशाच बनवायच्या आहे. बेसनपुरीचे लाडू ही एक पारंपरिक पद्धत आहे आणि अजूनही बऱ्याच ठिकाणी असेच लाडू बनवले जातात आणि मऊसूत खुसखुशीत होतात आणि पाकात छान मुरल्यामुळे अतिशय चविष्ट लागतात आणि कोणालाही करता येईल इतके हे सोपे असतात. चालू चालू कधीही आपण असे बेसनपुरीचे लाडू बनवून खाऊ शकतो. आता इथे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या बनवून झालेल्या आहेत आणि तेल चांगलं तापले. पुऱ्या तळायला सुरुवात करूयात. तर पुऱ्या तळताना गॅस खूप मोठा करायचा नाही, मध्यम गॅसवर पुऱ्या दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळा लाडूचा रंग चांगला दिसावा म्हणून पुऱ्यांचा रंग जास्त बदलू देत नाही, पण हे पुऱ्यांचे लाडू आहेत त्यामुळे मध्यम गॅसवर सोनेरी रंग येईपर्यंत छान तळायचे आहेत, अजिबात घाई करायची नाही. आता इथे आपल्या पुऱ्या सगळ्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत आणि याचे तुकडे करून घ्यायचे.
पुऱ्यांचे तुकडे करून झाल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे, नंतरच मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याचा छान रवा पडतो. पूर्वी मिक्सर नव्हता, त्यामुळे पुऱ्या हातानेच बारीक चुरून घेतल्या जात आणि किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आणि मोठ्या छिद्राच्या चाळणीने चाळून घेत असायचे. आपण सध्या जितका बारीक रवा करतो तेव्हा थोडा जाडसरच ठेवायचे, तरीही त्या लाडूंची चव खूप छान लागायची. आता इथे आपला रवा तयार झालेला आहे. 4 वाटी बेसन पिठाला मी इथे 2.5 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि साखर बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मंद गॅस करून हा पाक एका बाजूला होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला दुसऱ्या कढईमध्ये साजूक तूप घालून घ्यायचं. मी इथे 2 ते 3 चमचे साजूक तूप घालून घेतलेला आहे आणि जो बनवलेला रवा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आणि मंद गॅसवर 5 ते 6 मिनिटे भाजून घ्यायचा आहे. भाजायचा म्हणजे खूप नाही भाजायचा, अजिबातच कडक करायचा नाही, रवा सॉफ्टच राहायला पाहिजे. खूप भाजला तर रवा पाक शोषून घेणार नाही, त्यामुळे खूप नाही भाजायचा. फक्त 5 ते 6 मिनिटेच तुपावर मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे, जास्त रंग बदलू द्यायचा नाही. आता तुम्ही बघू शकता रवा इथे आपण भाजून घेतलेला आहे. 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि छान गरम झालेला आहे. तो दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा, याच गरम कढईमध्ये नाही ठेवायचा. आता हे कोमट होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत पाक बघायचा आहे आणि मध्ये मध्ये सुद्धा मी पाक बघितलेला आहे. पाक बनवताना सुद्धा गॅस खूप मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवरच पाक बनवायचा आहे. खूप गोळीबंद पाक करायचा नाही, एक तारी पाक ठेवायचा आहे. 2 बोटात चांगला चिकट लागेल इतपत आणि एक तार होईल इतपतच आपल्याला पाक उकळायचा आहे. जर हा पाक पातळ राहिला तर लाडू पचपचीत होतील आणि गोळीबंद पाक केला तर रवा पाक व्यवस्थित शोषून घेणार नाही, त्यामुळे एक तारी पाक करायचा आहे. तुम्ही बघू शकता पाकाला छान एक तार आलेली आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. अगदी व्यवस्थित एक तारी पाक झालेला आहे, छान पाक झालाय. आता हा पाक गरम असतानाच या पिठामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि सगळा पाक घालून घ्यायचा आहे. आपण अगदी योग्य प्रमाण घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे डाळीचे लाडू आहेत त्यामुळे थोडेसे गोडच चांगले वाटतात.
आणि सुरुवातीला जरी गोड वाटलं तरी नंतर त्याची गोडी थोडी थोडी कमी होत जाते. त्यामुळे 4 वाटी पिठासाठी मी 2.5 वाटी साखर घेतलेली आहे. योग्य प्रमाण आहे. तुम्ही 2.25 वाटी घेतली तरी चालेल. आता याचे लाडू लगेच बनवायचे नाही, हे झाकून ठेवायचं आहे, चांगलं मुरू द्यायचं आहे, अजिबात घाई करायची नाही. इथे मी सुक्या खोबऱ्याची मोठी वाटी किसून घेतलेली आहे मोठ्या छिद्राच्या किसणीने. त्यामध्ये 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदामाचे बारीक तुकडे करून घातलेत. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. या लाडूमध्ये असं खोबरं भाजून घातलं की लाडूला खूप छान चव येते. आणि खूप बारीक नाही किसायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि हे बेसनपुरीचे लाडू मी कधीच खूप मोठ्या प्रमाणात करत नाही. 6 ते 7 किंवा जास्तीत जास्त 10 दिवसात संपतील एवढेच करते. एवढ्याच दिवसांसाठी या लाडूची खरी चव जशीच्या तशी राहते, नंतर मात्र थोडी थोडी बदलत जाते. आणि हे लाडू करायला अगदी सोपे आहे, परतसुद्धा आपण ताजे ताजे बनवून खाऊ शकतो. आता हे मिश्रण मध्ये मध्ये एक दोनदा तरी खालीवर करायचं आहे. जेव्हा हा रवा पाकात टाकतो त्याच्यानंतर 4 ते 5 तास हा रवा असाच साखरेच्या पाकामध्ये भिजू द्यायचा आहे. अजिबात घाई करायची नाही, तो कोरडा होत नाही. उलट रवा पाक चांगला शोषून घेतो आणि तो मोकळा मोकळा होत जातो. आणि कोरडा झाला तरी ह्याचे लाडू व्यवस्थित बांधता येतात. आता यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे पुन्हा 5 ते 6 चमचे. आपण रवा भाजताना सुद्धा मी तूप टाकलं होतं. आता यामध्ये खोबरं आणि काजू बदामाचे तुकडे मी असे थोडेसे हाताने कुस्करून घातलेले आहेत. आणि वेलची पूड घेतलेली आहे, साखर घालून थोडीशी त्याची पावडर करून तीसुद्धा घालून घ्यायची. आणि व्यवस्थित आता या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं. खूप छान चव येते. यामध्ये वेलची, जायफळाची पूड घातलेली आहे, खोबरं, काजू, बदाम. अतिशय सुंदर असे हे लाडू लागतात. तुम्ही नक्की गणपती बाप्पांसाठी असे लाडू बनवून बघा. आमच्याकडे पण बाप्पा आलेले आहेत, त्यांच्यासाठीच मी हे लाडू बनवत आहे. अगदी व्यवस्थित लाडू वळत आहेत, तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. एकाच आकाराचे एकसारखे लाडू वळून घ्यायचे आहेत. यामध्ये खोबरं, काजू आणि बदाम घातलेले आहेत, त्यामुळे हे लाडू दिसायला सुद्धा खूप छान दिसणार आहेत आणि चवसुद्धा खूप छान लागणार आहे. आणि याचा रवा 3 ते 4 तास पाकात चांगला मुरल्यामुळे खूप सॉफ्ट होतो आणि चांगला फुलून येतो, त्यामुळे लाडूसुद्धा खूप खुसखुशीत आणि मऊसूत होतात. अगदी तोंडात टाकताच विरघळतात, इतके छान होतात. त्यामुळे लाडू बनवायची अजिबात घाई करायची नाही, अगदी शांततेत करायचे आहेत. तोपर्यंत आपण बाकीची दुसरीसुद्धा कामं करू शकतो.
आता इथे आपले लाडू बनवून झालेले आहेत. यातलं मी थोडंसं मिश्रण बाजूला काढून ठेवलेलं होतं आणि यामध्ये पुन्हा मी 1 चमचाभर साजूक तूप चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला याचे मोदक बनवायचे आहेत. अगदी शेंड्यापर्यंत हे मिश्रण दाबून घ्यायचं, म्हणजे मोदक आखीव रेखीव छान दिसतो. तुम्ही बघू शकता किती छान मोदक झालेला आहे. 4 वाटी पिठाचे 21 लाडू आणि 14 मोदक झालेले आहेत. तुम्ही सुद्धा असं योग्य प्रमाण घेऊन हे लाडू बनवून बघा. हे लाडू अजिबात चुकत नाही, व्यवस्थित होतात आणि चवीला इतके छान लागतात की एका लाडूत काम होत नाही, दुसरासुद्धा आपोआप तोंडात जातो. आपले मोदक आणि लाडू दोन्ही तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता लाडूंना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.